मंडळी, आज मयूरच्या साखरपुड्याची तयारी आहे. आता मयूर आज साखरपुडा आहे मयूरचा आणि त्याच्यासाठी नारळ ठेवायची तयारी चालली आहे. नारळ ठेवायची, नंतर मग मुलीच्या घरी जायचं. मुलीच्या घरी साखरपुडा असणार आहे. तर आता आपण नारळ तयारी करूया आणि मग साखरपुड्याला आपण मुलीकडे जाऊया. हे बघा, इथं साखरपुड्याची तयारी चालली आहे, नारळ ठेवायचे. सगळे गावकर मंडळी, वीरेंद्र कानडे,
जरा डोक्याला ठेव, डोक्याला ठेव ना.
बघा कोण येणार होतं का?
राजाभाई,
आपल्या त्यांचा मुलगा आपला मयुरेश, त्याचा आपल्या आज लग्न आहे, त्याबद्दल त्याने आपले तुम्हाला हे उद्या आज साखरपुडा आहे, त्याप्रमाणे तुम्हाला हे श्रीफळ दिले आहे, ते मान्य करून घ्या आणि त्यांचा शुभकार्य यशस्वी पार पाडा ही तुमच्या चरणी विनंती आहे. मान्य करा आणि बरं करा. शंभो.
तर मंडळी चला आता मयूरच्या साखरपुड्याला जायचं आहे. सकाळी नारळ वगैरे ठेवून झालेत आणि साखरपुडा संध्याकाळी आहे. तर आता आम्ही चाललो आहे साखरपुड्याला मोरोशीला. मोरोशी गावामध्ये जी मुलगी आहे ती मोरोशी गावची आहे. तर आता हा बघा शौर्य माझ्याबरोबर तयार झाला आहे. बाकीचे मंडळी सगळी हे बघा पाठून तयार होऊन येत आहेत. आपण गाडीवरती जाऊया. तर चला, तयार झाली? हां चला. ही बघा, ही सगळी छोटी मंडळी तयार झाली. इकडे शौर्य पण तयार झाला आहे. तिकडची घरची मंडळी सगळी तयार होते. आपण खाली गाडीमध्ये जाऊया आता. गाववाले पण येणार सगळे. पण कोकणातला साखरपुडा बघणार आहे. चला.
अगा देवा महाराजा बाय माझे बाराशा पुरुषा पुत्रमे आकारा गणना ब्रसक्या गदा महाराजा तू पूर्वी पांडव स्वामी झाले, आकाशून पाच खरी बारामता स्वामी केलं, गांगोरचा स्वामी केलं, मैवारके स्वामी केलं, राजसत्ता पुरुषसत्ता स्वामी केलं, आई तू स्वामी झालं. सदानंद मोतीराम नारकर ह्यो मुलीचं करता साखरपुडो तो कोंडवतच्या मनोहर कारणाच्या मुली दिल्या. त्या संबंधी कारण आमच्याकडे साखरपुडा करण्यासाठी आलेल्या त्या संबंधी नारळाचा फळ ठेवलेला आहे, त्या तू मान्य करून घे. काय त्यांच्या गाण्यात तू का क्षमा कर, बरामण कार्याचा मालक कार्याग्राजी कर, एकाचा 21 कर, पाचाचा 25 कर, पाच या त्याचा कार्य बिगमी पार पाडण्याची सेवा करून घे माझ्या आई. मनोहर कारणाकडे त्यांना मुली दिला, त्या संबंधी कोणाचे कारणे तुझ्या तिथून सीमेत साखरपुडा करण्यासाठी.
हा, एक नाही, एक नाही, एक.
लाईटीमुळे ते पाठी लाईट आहे ना.
सुनवाई काय तुझी?
इकडे बघा वहिनी, थोडंसं त्याच बाजूला बघा.
देवा पेडू नाही ठेवला देव.
हा बघा, इकडे बघा तुम्ही. जरा मोबाईल मागे.
बस. हे अंगठे हात लावले
तिकडे तिकडे बघ.
हे फिरव ना इकडे तरी फिरव.
मयूर इकडे बघ. वर धर रे, अप्पाच्या अंगावर उडव. वर वर अशोक वर, मेले तोंडावर मार.
हात पकडा.
मयूर.
तू पण बरोबर. आता जोरात.
डोपरावर डोपरावर राहा, डोपरावर राहा.
झाला ना?
उचलायला सांग ना, झालं तर.
ह्याच्याकडे तांदूळ का दोघांना आता?
कसा इकडे जेवण चालू केल्यानंतर इकडे फोटो काढू शकतो आपण.
झाला ना?
मोठा मोठा घे जरा, थांब थांब, जरा मोठा. दिसत पण नाही. मोठा घे ना पीस. नाही, मयूर तुझं तोंड बंद आहे. नाही रे, भरवतो.
तर मंडळी, अशा प्रकारे आमच्या मयूरचा साखरपुडा पार पडला आहे आणि आता रात्रीचे 11 वाजलेत, थोडा लेटच झाला. तर साखरपुडा संपला आहे, आता परवा लग्न आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.